नमस्कार मी येथले सागर पवार घोडेगाव पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये काही मागच्या काही कालावधीमध्ये चोरीचे प्रकार घडत होते वाहन चोरी आणि किंवा इतर चोरी त्याचा तपास सुरू होता अशीच एक घटना मोटरसायकल चोरीची आपल्या शिनोली गावामध्ये झालेली होती आणि त्या शिनोली गावामध्ये घटना मोटरसायकल चोरी गेल्यानंतर आम्ही त्या परिसरातले सी सी टी व्ही फुटेज आणि तिथले काही स्थानिक नागरिक यांच्याकडे तपास केला होता आणि याच्यामध्ये काही आम्हाला संशयित समितीत येऊन गेलेलीच माहिती मिळाली होती त्याच्यामध्ये गोपनीय माहिती आम्ही घेतली गोपनीय आमचे काम करत असताना पोलीस कॉन्स्टेबल वैगले यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली होती आरोपींबाबत मग सातत्यानं ना टीमने आमच्या खेड मंचर पारगाव गोडेगाव आणि नाशिकमध्ये तप तपास केला आणि आरोपीला के ताब्यात घेतलं त्याचबरोबर जी चोरीला मोटरसायकल गेलेली होती ती देखील आपण त्या आरोपीकडून जप्त केलेले यामध्ये एक विधी संघर्षित बालक आहे त्याला प्राथमिक चौकशीनंतर पालकांच्या ताब्यात दिलेला आहे आणि जो आरोपी होता त्याला देखील आपण तीन दिवस पोलीस कस्टडी घेतलेली होती आज त्या न्यायालयीन कोठडी मंजूर झाल्यामुळे येवड्या कारालवामध्ये त्याला जमा करण्यात येत आहे आणि इतर काही त्याच्यामध्ये आरोपी आहेत त्याची काय माहिती घेऊन आणि इतर काय कुठले गुन्हे वगैरे येत असतील त्याबाबत देखील आमचे पोलीस हवालदार आहेत प्रबुंद्र सरपी तपास करतात मोटरसायकल जे चोरी केली त्यांनी त्यांचं साधारणतः साधारण यामध्ये जे आरोपी आहेत ते काही आहेत अटक केलेली आहे त्यामध्ये पाठीमागचा इतिहास जर पाहिजे त्यांनी यापूर्वी सुद्धा अल्पवयीन काळामध्ये सुद्धा गुन्हे केलेले आहेत यामध्ये नाशिक येथे पण गुन्हे दाखल आहेत आणि आपल्या मंचाल पोलीस स्टेशनला पण गुन्हे दाखल आहेत त्याचा सगळ्या माहिती घेऊन त्या किती मोटरसायकलची चोरी हो केल्याचं निष्पन्न झालं आपल्याला तीस आप हजार रुपयाची एक मोटरसायकल आता रिकव्हरी झालेली आहे अजून काही आपल्याला त्या आरोपीच्या आप पोलीस कस्टडी दरम्यान जी काही माहिती मिळाली त्याप्रमाणे पण तपास करते